श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांना आठवून त्यांचा आदर देण्याचा काळ. आपल्या घरातील प्रत्येक पिढीवर पितरांचे ऋण असते. त्यांच्या आशीर्वादाशिवाय जीवनात सुख, शांती आणि समृद्धी मिळणे कठीण जाते. म्हणूनच संध्याकाळच्या वेळी जेव्हा दिवस आणि रात्र यांच्या संगमाची वेळ असते, त्यावेळी दिवा लावला तर पितरांचे आशीर्वाद सहज प्राप्त होतात. हा दिवा फक्त प्रकाश नाही, तर आपल्या भावना, कृतज्ञता आणि पितरांना अर्पण केलेला श्रद्धेचा संदेश आहे. पितृपक्षात रोज संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा घराच्या देवघरात एक तुपाचा दिवा लावावा. दिव्याची वात कापसाची व नेहमी दोन मुखी ठेवावी. हा दिवा ईशान्य किंवा पूर्व दिशेकडे तोंड करून ठेवावा. असे केल्याने घरातील पितृदोष हळूहळू कमी होतो. अनेक जणांना जाणवत असलेल्या अडचणी, अडथळे, आर्थिक संकटे दूर होतात. याचबरोबर दिवा लावताना मनापासून आपल्या पितरांना प्रार्थना करावी. हे पितरांनो, आम्हाला सदैव आशीर्वाद द्या. आमच्या घरातील दुःख दैन्य नाहीसे करा. मित्रांनो, असा दिवा लावल्यामुळे पितरांचा आशीर्वाद घरावर कायम राहतो, पितृदोषाचा त्रास संपतो, दारिद्र्य दूर होते आणि घरात शांतता, सुख, समृद्धी नांदते. हा एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर मित्रांनो, आपणही या पितृपक्षात दररोज संध्याकाळी दिवा लावायला विसरू नका. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा सोपा उपाय आपल्या जीवनात नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.